नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण दिलेल्या वाक्यामधील कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं हे बघूया. चला तर मित्रांनो बघा, दिलेल्या वाक्यामधील आपल्याला आज कर्ता आणि कर्म कसं ओळखता येईल ते पण अगदी काही सेकंदमध्ये सेकंदात आपण वाक्य दिलेल्या वाक्यातील कर्ता कर्म कसं ओळखायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आता मित्रांनो, दिलेल्या वाक्यातील कर्ता ओळखण्याआधी आपल्याला वाक्यामध्ये कर्ता काय फंक्शन करतो, कर्ता नेमका असतो काय हे माहित असणे खूप आवश्यक आहे. जर का आपल्याला समजलं वाक्यामधील कर्ता नेमका असतो काय आणि तो कोणतं कार्य करतो हे जर आपल्याला समजलं तर दिलेल्या वाक्यातील आपण कर्ता एकदम सहजरित्या काही सेकंदमध्ये काढू शकतो. बघा मित्रांनो, आता कर्ता म्हणजे काय पहिले बघूया. कर्ता म्हणजे बघा मित्रांनो, कर्ता म्हणजे क्रिया करणारा. बघा, क्रिया करणारा, एखाद्या वाक्यामध्ये क्रिया करणारा शब्द, क्रिया करणारा नाउन, क्रिया करणारा व्यक्ती हा त्या वाक्याचा कर्ता असतो. आणि कर्म म्हणजे मित्रांनो, जो कर्ता ज्याच्यावर क्रिया करतो त्याला आपण साधारणतः कर्म म्हणतो. आता वाक्यातील कर्ता कसा शोधायचा बघा, मी तुम्हाला एक वाक्य देतो त्यावरून तुम्हाला समजतं. बघा मित्रांनो, एक वाक्य घेऊ आपण, राम गाडीत बसला. बघा, एक वाक्य घेतलं मी, राम गाडीत बसला. आता अशा प्रकारचं वाक्य असतं आणि दिलेल्या वाक्यातील आपल्याला कर्ता शोधायचा असतो. तर मग कर्ता कसा शोधायचा बघा मित्रांनो, बघा कर्ता कसा शोधायचा बघा, दिलेल्या वाक्याला मित्रांनो बघा नारा आणि नारीने प्रश्न विचारायचा. बघा, दिलेल्या वाक्याच्या मूळ धातूला, बघा मूळ धातूला, आता मूळ धातू तुम्हाला माहित असणे खूप आवश्यक आहे मित्रांनो. आता बघा म्हणजे क्रियापदाला, आता इथे क्रियापद आपल्याला बसला दिसला, आता इथं याचं मूळ धातू बघितलं मित्रांनो आपल्याला बस असा मूळ धातू दिसतो. आता याच मूळ धातूला आपल्याला नारा आणि नारीने प्रश्न विचारायचा आहे. बघा आता बस नारा आपण म्हणू शकतो की बसणारा कोण, असा जर आपण प्रश्न विचारला तर आपल्याला वाक्यातील कर्ता सहज मिळून जातो. बसणारा कोण, आता तुम्हीच वाक्याला प्रश्न विचारा बसणारा कोण, तर आपलं उत्तर येतं राम. तर या वाक्याचा कर्ता आपल्याला राम मिळतो. बघा मित्रांनो, बसणारा कोण म्हणजे दिलेल्या वाक्यातील मूळ धातूला, बघा क्रियापदाच्या मूळ धातूला, हा झाला आपला वाक्यातील क्रियापद. क्रिया कोणती होत आहे मित्रांनो, इथं बसण्याची क्रिया आपल्याला बसण्याची क्रिया दिसत आहे आणि बसण्याच्या क्रियामध्ये मूळ धातू आपल्याला बस दिसतो. मूळ धातूला नारा नारीने प्रश्न विचारून प्रश्न विचारायचा आणि कोणने प्रश्न विचारायचा, कोणने प्रश्न विचारला तर आपल्याला वाक्यातील कर्ता मिळून जातो. आता बघा मित्रांनो, आणखी एक वाक्य घेतो तुम्हाला, त्या वाक्यावरून सुद्धा लवकर कळेल. बघा एक वाक्य घेतो मी, रमेश रमेशचे पैसे हरवले. आता बघा मित्रांनो, इथं आपल्याला क्रियापद कोणतं दिलंय, इथं हरवले क्रियापद दिसतं आणि यामध्ये जो मूळ धातू आहे तो आहे मूळ धातू आहे आपल्याला पाहायला मिळतो हर. आता हरला नारा नारेने प्रश्न विचारा, हरवणारे, बघा हरवणारे कोण? मी जर असा प्रश्न विचारला तर याचं उत्तर काय मिळतं मित्रांनो? रमेश नाही. याचं उत्तर रमेश नसणार आहे मित्रांनो. बघा, आपल्याला बरेचदा कन्फ्युजन होतं ना, आपण आपल्याला वाटतो की रमेश इथं कर्ता असेल, परंतु रमेश इथं कर्ता नाही मित्रांनो. बघा, हरवणारे कोण, तर आपल्याला उत्तर मिळतं पैसे. म्हणजे या वाक्याचं इथे आपल्याला पैसे हे या वाक्याचा कर्ता असणार आहे, ना की रमेश. बघा, रमेशचे पैसे हरवले आहे मित्रांनो. बघा, रमेशचे पैसे हरवले आहेत, परंतु इथे रमेश पैसे हे आपल्या वाक्यातील कर्ता असणार आहेत की पैसे हरवले आहेत, तर याचा अर्थ या वाक्यामध्ये आपल्याला पैसे या वाक्याचा आपल्याला कर्ता बघायला मिळतो, ना की रमेश या वाक्याचा कर्ता आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र अशा प्रश्नाचं रमेश हा कर्ता मानतात, कारण रमेश आपल्याला एक नाव दिसतं आणि आपल्याला हरदम असं वाटतं की दिलेल्या वाक्यातील नाव हे कर्ता असतं, परंतु असं नसतं मित्रांनो. प्रत्येक वेळेस आपल्याला नाव हे कर्ता असेल म्हणून असं नाही. चला तर मित्रांनो बघा, आता एक वाक्य घेतो आणि तुम्हाला त्या वाक्यावरून कर्ता ओळखण्याचं स्टेप बाय स्टेप सांगतो. त्या स्टेपने जाऊन आपण वाक्यातील कर्ता शोधू शकतो. चला तर एक नवीन स्लाइड घेऊन त्या वाक्यात मी तुम्हाला सांगतो. बघा, एक वाक्य घेऊ आपण, राम राम स्पर्धा जिंकण्यासाठी राम स्पर्धा जिंकण्यासाठी राम स्पर्धा जिंकण्यासाठी शर्यतीने लढला. बघा मित्रांनो, एक वाक्य दिलंय, तुम्हाला अक्षर समजत नसेल परंतु मी जे बोलतोय तुम्हाला ऐकू येत असेल त्यावरून तुम्ही समजून घ्या आणि हे नोट करत चला मित्रांनो. आता मी तुम्हाला स्टेप सांगणार आहे की दिलेल्या वाक्यातील आपण कर्ता कसा शोधायचा. बघा वाक्य मित्रांनो, राम स्पर्धा जिंकण्यासाठी शर्यतीने लढला. आता मित्रांनो मी काय म्हटलं, दिलेल्या वाक्यातील पहिले तर आपण क्रियापद शोधायचं आहे. आता इथं क्रियापद आपल्याला काय, लढला. बघा इथं लढला हे आपल्याला क्रियापद दिसते. आता याच्यातील मूळ धातू आपल्याला काढायचा आहे. आता याच्यातली पहिले तर मूळ धातू काढून घ्यायचा आहे. याच्यातील मूळ धातू आपल्याला बघायला मिळतो लढ. आता लढला दुसऱ्या स्टेप वन आपण पहिले वाक्यातील क्रियापद शोधले. स्टेप स्टेप दोन मध्ये त्याचा मूळ धातू काढला, मूळ धातू आपल्याला लढ मिळाला. आता स्टेप थ्री मध्ये काय करायचं मित्रांनो, बघा स्टेप जे थ्री असेल आपल्या त्याला नारा नारीने प्रश्न विचारायचा, कोण असा प्रश्न विचारायचा. आता लढणाऱ्याला जर आपण प्रश्न विचारला लढणारा कोण, लढणारा कोण असा आपण प्रश्न विचारला तर आपल्याला सहज उत्तर मिळतं की लढणारा कोण, तर राम. तर या प्रश्नाचा आपलं उत्तर, या प्रश्नाचा कर्ता असणार आहे आपला राम. तर या वाक्यातील आपला जो कर्ता मिळाला आपल्याला तो मिळाला आहे राम.
अशा प्रकारे मित्रांनो आपण कोण्याही प्रश्नाचे कोण्याही वाक्यामधील कर्ता शोधू शकतो. बघा आणखी काही प्रश्न घेऊन ज्या की ज्यावरून तुम्हाला कर्ता शोधणे फार सोपं जाईल. बघा आता एक वाक्य घेतो मित्रांनो, रामचे धनुष्य मोडले. रामचे धनुष्य मोडले. बघा मित्रांनो आता काय मी जसं स्टेप सांगितलं तसं स्टेप फॉलो करत जायचं आहे. पहिले तर दिलेल्या वाक्यातील क्रियापद शोधायचं आहे. आता दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापद काय दिसतं ते बघून घ्या. पहिले दिलेल्या वाक्यामध्ये क्रियापद आपल्याला दिसतं इथं मोडले, मोडले. क्रिया मोडण्याची क्रिया कोणची होत आहे मित्रांनो? मोडण्याची. मोडण्याची इथं आपल्याला क्रिया बघायला मिळते. आता क्रियापदाची मूळ धातू शोधून काढायचा आहे आपल्याला. मूळ धातू, मूळ धातू म्हणजे मित्रांनो मोडले हे क्रियापद आहेत. मूळ धातू आपल्याला इथे काय बघायला मिळतो? मोड. आता मूळ धातूला आपण नार मूळ धातूला नारा नारीने प्रश्न विचारत. बघा नारा आणि नारीने प्रश्न विचारत. आता मोड, मोड नारा किंवा मोड नारे कोण, मोडणारा किंवा मोडणारे कोण? तर मोडणारे कोण? तर राम माहिती का मित्रांनो? मोडणारे राम. आता इथे इथे राम मोडला आहेत का? नाही, रामचे धनुष्य मोडले आहेत. तर या वाक्याचा कर्ता आपल्याला धनुष्य असं या प्रश्नाचे उत्तर येईल, कारण इथे धनुष्य हे कर्ता असणार आहे ना की राम असणार आहे. मोडणारे कोण? तर धनुष्य. राम आपल्याला काय वाटतं की राम, इथं राम सुद्धा आपल्याला नाव दिसतं ना, आपण काय म्हणतो की राम हा कर्ता असेल, परंतु या वाक्याचा कर्ता राम नाही. तसंच मित्रांनो बघा एक वाक्य मी देतो तुम्हाला, मला पपई आवडते. या वाक्यातील आपल्याला कर्ता सांगायचा. आता या वाक्यातील कर्ता कसा शोधायचा बघा मित्रांनो. आता आवडणारी काय, आवडणारी काय, बघा कोण किंवा काय न प्रश्न विचारून आपण नारा नारी नारे असं विचारून, म्हणजे बघा क्रियापदाला आपण क्रियापदाला नारा नारी किंवा नारे कोण किंवा काय असा प्रश्न विचारून आपण वाक्यातील कर्ता फाइंड करू शकतो. आता बघा आवडणारी काय तर पपई. आता इथे आवडणारी काय उत्तर आपल्याला पपई मिळत आहे, तर या वाक्यातील पपई हा कर्ता असणार आहे ना की मला हा कर्ता असणार आहे. एवढं तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. हे दोन तीनच पॉईंट आहे आपल्याला वाक्यातील कर्ता. म्हणजे आपण फक्त इथे कन्फ्युज होऊ शकतो की आपल्याला एखाद्या व्यक्तीचं नाव दिसलं तर आपण सहज म्हणतो की त्या वाक्यातील हाच कर्ता असेल, परंतु तसं नसतं मित्रांनो. वाक्यातील कर्ता शोधण्यासाठी तुम्हाला हा जो मी रूल्स दिलाय हाच फॉलो करावा लागेल. पहिले तर वाक्यातील क्रियापद शोधून काढायचं आहे. क्रियापद शोधून काढल्यानंतर त्या क्रियापदातील आपल्याला मूळ धातू शोधून काढायचा आहे. जसं की या वाक्यातील आपण पहिले क्रियापद घेतलं मोडले, त्याचं मूळ मूळ धातू शोधून काढला मोड, आणि त्या मूळ धातूला नारा नारी नारे असं करून त्याला कोण किंवा काय न प्रश्न विचारला, म्हणजे आपण इथं मोडणारे कोण असा प्रश्न विचारला तर आपल्याला धनुष्य हे त्याचं उत्तर मिळालं ना की राम मिळालं. चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला वाक्यातील कर्ता कसा शोधायचा हे कळलंच असेल. आणखी काही मी वाक्य घेतो जेणेकरून तुम्हाला ते समजेल. आता बघा मित्रांनो मी एक खूप म्हणजे एक्झामला आलेलं लांबलचक वाक्य आहे, त्या त्या वाक्याचं सुद्धा तुम्हाला या स्टेपनं कसा कर्ता काढता येईल ते बघा. आता बघा म्हणजे माझ्या बघा हे वाक्य एक्झामला आलंय मित्रांनो. माझ्या नंदेच्या सासूने नंदेच्या सासूने माझ्या नंदेच्या सासूने तिला उभ्या वर्षात तिला उभ्या वर्षात तिला उभ्या वर्षात एकदाही एकदाही माहेरी माहेरी पाठवले नाही पाठवले नाही. अक्षर समजत नसेल मित्रांनो तरी पण मी जे बोलतो, जे तुम्हाला ऑडिओ ऐकायला येत आहे त्यावरून तुम्ही समजून घ्या. बघा इथं आपल्याला वाक्य काय म्हणतो बघा, माझ्या नंदेच्या सासूने तिला उभ्या वर्षात एकदाही माहेरी पाठवले नाही. आता आपले जे स्टेप आहेत मित्रांनो, वाक्य किती लांबलचक असू द्या, त्या स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर वाक्यातील कर्ता शोधणे तुम्हाला फार इझी जातं. आणि तुम्ही कुठेच पर्सेंट एकशे एकशे दहा पर्सेंट सांगतो मित्रांनो मी तुम्हाला की तुम्ही जर त्या स्टेप फॉलो केल्या तर वाक्यातील कर्ता हा तुमचा चुकणार नाही. बघा मित्रांनो, पहिली स्टेप आपली वन काय होती, वाक्यातील क्रियापद शोधा. आता क्रियापद काय मित्रांनो, पाठवणे. बघा आपल्याला पाठवणे हे क्रियापद मिळालं. स्टेप टू काय म्हटलंय मित्रांनो, वाक्यातील मूळ धातू शोधा. क्रियापदाचा मूळ धातू काय आहे मित्रांनो, पाठव. आता स्टेप थ्री काय म्हटलं होतं, मूळ धातूला नारी किंवा ना नारा नारी किंवा नारेने कोण किंवा काय असा प्रश्न विचारला, कोण किंवा काय ने प्रश्न विचारला. आता पाठव हा मूळ धातू आहे, पाठव नारीने प्रश्न विचारला आपण, पाठवणारी कोण. बघा पाठवणारी कोण, तर उत्तर काय मिळतं, सासू. बघा पाठवणारी कोण तर उत्तर मिळालं आपलं सासू. म्हणजे या याचा अर्थ या वाक्यातील कर्ता हा सासू असणार आहे. आणि बघा किती इझिलीत्या आपण ह्या जर एक दोन तीन आणि चार स्टेप फॉलो केल्या तर वाक्य किती मोठं असू द्या त्या वाक्यातील कर्ता शोधणं फार सोपे जातं. या स्टेपने आपण वाक्यातील कर्ता शोधू शकतो. चला तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये वाक्यातील आपण कर्म कसं एकदम फास्ट अशाच तऱ्हेने स्टेप दोन तीन स्टेप फॉलो करून आपण वाक्यातील कर्म कसं शोधू शकतो ते नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत धन्यवाद. Thank you.